नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
दिनांक 9/8/2025 शनिवार रोजी श्री नरसिंह मंदिर गोदावरी घाट येथे महाप्रसादाचे आयोजन. महाप्रसाद दुपारी 3 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत चालणार असून हा महाप्रसाद मोठा बालाजी मंदिर शेजारी गोदावरी मंगल कार्यालय, गोदावरी घाट, गंगाखेड या ठिकाणी आयोजित केला आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी गोदावरी मंगल कार्यालय येथे येऊन महाप्रसादाचा लाभ घ्यावा अशी विनंती महाप्रसादाचे आयोजक श्रीमान दिगंबरराव सोपानराव चोरगडे, प्रवीण प्रकाशराव डहाळे, श्री शेषराव संतोबा नरवाडे, सौ विद्याताई राजेभाऊ फड, श्री मंचक माणिकराव शिंदे, श्री तुकाराम रामभाऊ नरवाडे, श्री त्र्यंबक दत्तराव पटाडे, श्री वैजनाथ विश्वनाथ कुरघने, श्री बालाजी रामभाऊ गुंडप यांनी केले आहे. तर या कार्यक्रमाचे व्यवस्थापक श्री हनुमान रामभाऊ धापसे, श्री ज्ञानेश्वर वैजनाथ निघाट व नरहरी राजाराम पुट्टेवाड आहेत. तरी महाप्रसादाची वेळ दुपारी 3 ते 6 वाजेपर्यंत आहे व स्थळ गोदावरी मंगल कार्यालय, गोदा तट, बालाजी मंदिराजवळ, गंगाखेड या ठिकाणी सर्व भाविक भक्तांनी येऊन जास्तीत जास्त महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही विनंती केलेली आहे, अशी माहिती आमचे प्रतिनिधी राजेश गवाले यांनी कळवली आहे. आपण जर चॅनलला नवीन असाल तर आजच चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा.
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.